Taasgaon नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस व स्वाभिमानी विकास आघाडी यांच्यात जोरदार टाशन सुरू असून मातब्बर उमेदवार एकमेकांसमोर निवडणूक लढवीत असल्यानं निवडणुकीत रंगत वाढली आहे. तासगाव शहरात अभूतपूर्व प्रचार यंत्रणा कामास लागली आहे. आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी आमदार रोहित पाटील, माजी खासदार संजय काका पाटील यांनी तासगाव अक्षरशः पिंजून काढली आहे. ज्योती अजय पाटील यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासाठी डोकेदुखी ठरत असल्याचे चित्र आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 9, 10, 11 आणि 12 यामध्ये ज्योती अजय पाटील यांना चांगले मतदान होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजपकडून ही निवडणूक जिंकण्यापेक्षा डिपॉझिट वाचवण्यासाठी लढली जात आहे अशी परिस्थिती आहे. निवडणुकीचा निकाल काही लागला तरी तासगाव शहरात भारतीय जनता पार्टीचा कडेलोट होणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.